इथं जर शिंदे सेना आणि अमुक तमुक एकत्रित येत असतील, त्यांना जर त्या हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी उगाच सत्ता स्थापन करून काँग्रेसला बदनाम करायचं, आम्हाला बदनाम करायचं, हे षडयंत्र जर मोडून काढायचं असेल तर महाविकास आघाडीनं एकत्रित लढलं तरच महाविकास आघाडीचा फायदा, तर त्यांचाही फायदा होणार आहे. पण आमची ही खंत आम्ही सांगू कोणाला? आमच्या दारात येऊन जर गद्दार सेनेचा लोक जर नारळ फोडत असतील तर आमचा उपयोग का हो? त्या मंदिराच्या पालखीचं, त्या देवीच्या पालखीचं आम्ही मानकरी आहोत हिंगोली आडनावाची सगळी, या शिवाय पडली सगळी हिंगोली, म्हणजे आम्हीच नव्हे सगळी. पण तिथं जर आम्हाला न्याय मिळत नसेल, आम्ही यांना मागणी करायची. मी स्वतः मालोजीराजेंना 50 फोन केले, मालोजीराजेंनी माझा एकही फोन उचलला नाही. माझी विनंती आहे, त्या माझ्या ह्याच्यात नमूद करा. निवडणूक आली की गयावया करायचं, रवी कुठं आहे, कुठं दमलाय, 2 मिनिटात या, 20 मिनिटात या, आज जरा इथं जावा, उद्या राजारामपुरीत जावा, परवा तिथं जावा, सगळं केलं की हो. पण कोल्हापूर शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी तुमचं योगदान आता सुरू झालं पाहिजे.